पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
राष्ट्रवादी काँग्रेस फलटणचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर व माढाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील वाद दिवसेंदिवस वाढत आहे. जसजशी लोकसभेची निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसतसे दोन्ही नेते एकमेकांचे वाभाडे काढू लागले आहे. फलटण तालुक्यात झालेल्या सभेत रामराजे नाईक निंबाळकर यांनी खासदार निंबाळकरांना छोट्या राजनची उपमा दिली. ते म्हणाले, फलटण तालुक्यात त्यांची एवढी दहशत आहे की तेवढी छोट्या राजनचीही नव्हती. हा सहा फुटांचा छोटा राजनच आहे. विकासाचे राहिले बाजूला, पण दुसऱ्याने केलेल्या कामांना स्वतःचे नाव देत आहेत, अशी जहरी टीका रामराजेंनी केली. माढा लोकसभा मतदारसंघात दोन निंबाळकरांमध्ये जोरदार कलगीतुरा रंगलाय. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यातील एका सभेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर सडेतोड टीका करतानाच आम्ही हिंदुत्वाच्या विरोधात नाही, कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नाही, पण आमच्याच लोकांना त्रास व्हायला लागला तर आम्ही तुम्हाला विरोध करू, ही काळ्या दगडावरील रेघ आहे. त्यासाठी संजीव बाबांना खासदार व्हायला लागलं आणि त्याला त्यांची लायकी दाखवावी लागेल, असा टोलाही लगावला. रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले, फलटणला शिवाजीराजेंनी जमिनी दिल्या आणि हा बळकावतोय. माझ्या आजोबांचे संस्थान विलीन झाले त्यावेळी आमच्या घरात सदतीस हजार एकर जमीन होती. ही सगळी कुळाची होती. आम्ही त्यातील एकही जमीन घेतली नाही. नाईक बोंबवाडीकरांनो, एक लक्षात घ्या, माझ्या नावात ही नाईक आहे. तुम्हाला आम्ही बोंबलून देणार नाही असे आमचे घराणे आहे. पण त्यांच्या नादी लागला तर बोंबलायलाच लागेल. ते आमच्यातील बसत नाहीत. आमच्या घराचा आणि त्यांच्या दोन पिढ्यांचा संबंध होता, तो आता संपलाय. खासदार हिंदूराव दिलदार माणूस होता, हे खतरूड आहे, अशी टीका रामराजेंनी केली. हिंदूराव आजारी पडला होता त्यावेळी नागपूरला आला, दीपकरावांच्या घरी आला होता. त्यांचा मला फोन आला, हिंदूराव निंबाळकरांना हृदयविकाराचा त्रास होत असल्याचा. आम्ही त्यांना तातडीने रुग्णालयात नेले. खासदार निंबाळकर आठवडाभराने आले आणि म्हणतोय बापाचे स्वप्न पूर्ण करायला निघालोय. हे महाशय आठ दिवसांनी आले. आम्ही सगळे केलं का तर भावकी आहे, त्यांना कशाचीच लाज नाही, पण आम्हाला जनाची नाही तर मनाची आहे. पण तुम्ही अशा माणसाला खासदार म्हणून निवडून देतात, तुम्हीही धन्य आहात, असेही ते म्हणाले.
माढा लोकसभेच्या मागील निवडणुकीत माळशिरसच्या लोकांना कळत नव्हतं, आता त्यांना कळालं हे काय विष आहे ते सोलापूरमध्येही कळालं आहे. आपल्यापेक्षा सात पटीने त्यांना सोलापुरात विरोध आहे. सोशल मीडिया मिशा यांच्या उजव्या बाजूला एक कारखाना बुडवण्याचे काम केलेले प्रल्हाद पाटील आणि डाव्या बाजूला वडील भाऊ जयकुमार गोरे. स्वतःच्या वडील भावाला खासदाराने इतका मारला की संजीव बाबांच्या घराबाहेर तो रात्रभर बोंबलत होता. संजीव बाबा मला वाचवा, त्यावेळी हा कुठं गेला होता? आम्हाला सांगतात नीट वागा, त्यापेक्षा तुम्हीच नीट वागा ना. यांची केवढी दहशत की छोट्या राजनची एवढी दहशत नव्हती. हा सहा फुटांचा छोटा राजनच आहे, अशी टीका रामराजेंनी केली. विकासाचे राहिले बाजूला, दुसऱ्याने केलेल्या विकास कामांवर स्वतःचे नाव देत आहेत. त्यांनी करमाळ्यात जाऊन सांगितले, रावरंभा निंबाळकर हैदराबाद यांची करमाळ्यात जहागिरी होती, त्यांचा वंशज मीच आहे, म्हणजे हा रावरंभा झाला. आता हा माणूस एक मिनिट खरं बोलला तर मी त्याला विरोध करणे सोडून देईन, असेही रामराजेंनी सांगितले. रणजित पुराणाविषयी मी निवडणुकीनंतरच बोलणार आहे. त्यांना माझं सांगणं आहे की एखादा शहाणा उमेदवार निवडणुकीला उभा राहतो त्यावेळी आपल्या हातून काही चुका झाल्या असतील तर माझं चुकलं म्हणतो, पण यांनी खोड्याचं काढायचं ठरवले आहे. आम्ही खोड्या काढत नाही, आम्ही हिंदुत्वाच्या विरोधात नाही, जाती धर्माच्या विरोधात नाही, पण आमच्या लोकांना त्रास व्हायला लागला तर आम्ही तुम्हाला विरोध करू. ही काळ्या दगडावरील रेघ आहे. त्यासाठी संजीव बाबांना खासदार व्हायला लागेल व याला त्यांची लायकी दाखवावी लागेल. तो सुधारत नाही तर आम्हाला तरी बिघडावं, असे सांगून रामराजे म्हणाले, माझं वय शहात्तर आहे, मी कुठं बिघडून कुणाचे कल्याण करू, असा टोला लगावला. नीरा देवघरचे शून्य पॉईंट ब्याण्णव टी एम सी पाणी कसे काढलं हे माझे मलाच माहीत आहे. रामराजेंच्या नावाने बारामतीला पाणी दिले म्हणून बोंबलत बसतात. चार कारखाने फलटण या तालुक्यात निघाले नसते. ऊस कमी झाला असता तर स्वतःचा कारखाना धोम बलकवडी व नीरा देवघरवर चालवत आहेत. माझ्या नावाने ओरडायचं आणि वडिलांचे स्वप्न मी पूर्ण केले असे सांगायचं, ते केवळ बँका बुडवायचे स्वप्न बघतात, असे रामराजे म्हणाले. आपल्याला हर्षद मेहता माहीत असेल, आपले खासदार त्यांचे आधुनिक अवतार आहेत, असाही टोला त्यांनी लगावला. त्यांच्या केवळ तोंडातच बळ आहे, त्यांना संस्कृती नाही, विचार नाही, ज्येष्ठपणाचा मान नाही, केलेल्या उपकाराचे भान नाही. अशा लोकांना परत लोकसभेला पाठवणे म्हणजे आपणच आपला आत्मघात करणे असे होईल. पण घाबरू नका, आम्ही शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहू, असे वचन रामराजेंनी फलटणकरांना दिले.